95,000ला.
95,000चे.
एक मागत होते 45ला, हा 50ला आणि हा 45 हजाराचा मागत होते.
बरं.
बरोबर
फक्त आता जोड झाली म्हणून हे 95ला द्यायचे फुकट.
हा,
बरोबर.
ए दोन बला रो तू
95,000ला.
आरो त्यो बाटी घाण
लावण होटेला चल, तू बी ओवडी चल जाईल.
मार्केट
हा, व्यवहार होणार आहे भरपूर.
100%.
100%.
इथं 4-5 गिरेके घेणार आहे सगळे.
बरोबर.
तिथं आहे 50 लोक, पण 4 गिरेके बैल घेणार आहे. हे पण जातील आता. एवढे दोन राहिले शेवटचे. 39.
हा, 39.
39.
हे दोन द्यायचे आणि घरी जायचं.
हो,
चला मग आवरा लवकर
95
चला आपण.
नाही रे, ते सकाळपासून 2 मिनिटं सकाळपासून तुम्ही फिरताय.
85,000 ला गोरा टोका जाऊ द्या, जाऊ द्या टोका.
तुम्हाला फक्त शबाचा माल आकडा झालेला आहे.
टोका जाऊ द्या. 85,000 ला शब्द गेला.
फक्त गोरे बघा, बरोबर आहे.
फक्त वस्तू पहा.
तुमचं नाव सांगा दादा, इकडे या पुढं.
नाव सांगा.
नाव सांगा.
चेतन महाजन, चेतन महाजन बंबाळा, एमपीतून आले, 200 किलोमीटर.
गोरे बी. हा, चेतन महाजन, 200 किलोमीटर एमपीहून आलेले.
पुरा गाव जमा होईल वासरं पाहायला हा.
वासरे बी आहे. बरं दादा, तुमचे 85 गोटे दादा. फक्त मी 2 मिनिटं. हा बर,
सांगा काय करताय? घेऊन घ्या शेटचा हाव नाही हो.
नाव सांगा दादा आपलं.
नाव सांगा.
चेतन महाजन बंबा, एमपीतून आले
चेतन महाजन.
तुमच्या बरोबर कोण आलेलं आहे?
आमू. हे आले मुकेश
ए नाव
नाव सांगा तुमचं पण.
महाजन, केतन
सांगा तुमचं बी.
मुकेश महाजन.
महाजन.
मुकेश महाजन.
हो, पूर्ण नाव सांगा.
मुकेश सोपान महाजन बंबाळा.
मुकेश सोपान महाजन.
मुकेश सोपान महाजन
बंबाळा.
बंबाळा.
बंबाळा बंबाळा.
बंबाळा. ते बंबाळा करायला आलेले आहे आपलं. हा, ए
चला धरा बरं. शेठ त्यांना भाडे नाही 10 15 आल्याशी पंच आ गोरा आली इकडे, गोरा गोरा इकडे.
बाधिक नाही, फक्त शब्दाला किंमत आहे. ना इकडं. ए गोरे वासरा व्हिडिओ मारा, वरून खालून वासरे बघा.
पाचशेची नोट काढा बरं, पाचशेची नोट काढा हो.
पाचशेची द्या, पाचशे बोलतोय मुलगा.
काढा तुम्ही. तुम्हाला पटलं तर घ्या.
काढा बंडल, बंडल द्या बंडल.
खोला खोला, कोणी काही करत नाही
हा, राहू दे, 100ची बी
नाही ना, ते
इथं.
राहू दे, काही विषय नाही.
ओ
100चे 100चे.
बरं द्या.
शेठ काही बोलू नका, काही नाही. त्यांना 10-15 हजार भाडं आहे. 86,000 ला गोरे मोकळ्या मनाने टोक
बापरे, काय हिंमत
द्या हो सर,
जाऊ द्या.
लावली भो.
द्या द्या.
अरे नाही त्यांना हिंमत नाही, जाऊ द्या टोका.
अरे हे कुठे भेटत, हे कुठे भेटत? 86ला 90ला. हे टेरी काढ आहे ना, ब्रँड बँड आहे ना, सासाला वासर आहे ना, वकड्याला गाड्याला चालू आहे.
हा
अजय शिक्क्याच्या वासरे बाजारामध्ये. तिकडे काय बेटा, अजय वडपुढं वडपुढं वासरे बघा ना.
चला.
एक जात एक लेकरू गोम बट्टा भवराय का? हा, असे तुपा सारखे स्वच्छ एकदम तांदळा सारखे, कुठं गोम नाही.
बरोबर.
बर, ते पण मागताय का?
ते बी दोन मागू राहिले ते.
बरं, एक एकाचं उद्या. बरं, तुमचे 86 कुठे?
त्याला द्या आणि हे 45 ला द्या.
नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत. दोघं जोड्या द्यायचे, दोघं जोड्या द्यायचे. तुम्हाला शब्द दिलेला आहे दादा, तुम्हाला शब्द जी पटली ती घ्या. दोघं जोड्या माझ्या आहे.
हा बोल.
हा, 61 आणि 95, 61 आणि 95 आहे का मान्य?
86,000ची देऊन टाका.
नाही देत दादा. ही तुमची नोट. अभिनंदन, धन्यवाद करतो आपण.
ते द्या मग, छोटे देऊन द्या त्यांना.
हा,
नाही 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 नाही, राहू दे ना, वय बी तसं आहे ना.
ही तुझी का देतो ना?
ते
हाँ दादा, ही घ्या
देखी बस कौन से एक बार इतनी
दादा. तुम बहुत मजा, तुम खाली है ना, 2 मिनट सुनो, खाली तुम मजा ले रहे, मजा.
तुम मैं क्या बोल रहा, हजार दो हजार को देखो मत यार, तुम सावधान के बात करो. नहीं, हजार दो हजार को देखो मत. मैं क्या बोल रहा है, है ना, एक मिनट एक मिनट, या है ना, फसाने वाला काम नहीं, हजार दो हजार.
आओ आज है ना, आज ना इधर इकडे बेटा. बच्चे ने सावधानी करा. 57 बोला, 57 के दिया. ये देखो, ये बछड़े दोनों सामने के, चार चार दांत. हाँ तो वो लेते
उसमें देख रेख नहीं मारेंगे ना वो.
लेते क्या? मैं ये दे देता उसको.
ओ ये यावर करो जाओ.
हाँ है मत बोलने में मजा नहीं है.
नहीं हो, जान दो उसे, नको 50 मत बोलो, नको नको, कुछ मत बोलो, कुछ मत बोलो.
61,000 रुपये बोले ले, 52 के देता नहीं. खाली एमपी यूपी नाले
मैं क्या बोल रहा,
हो,
आज बेभाव आपण बैल विकतोय.
बरोबर.
का विकतोय? का ठेवून फायदा नाही,
तर फायदा नाही आता, संपले बाजारात, आता काही मजा नाही.
अय गोरे गेले इकडे,
व्यापारीला परवडत नाही, त्याच्यामुळे आज माल ठेवायचा नाही.
नाही.
बस घे, नको गाव, चलो ला इधर ला गोरे.
आता बघा बघा, व्यवहार होणार आहे त्याचा.
क्या बोल रहा दादा?
दादा सब पारसी मिर्ची आती देखो, देखो ना, फुकट का माल दिख रहा है, लग रहा चोरों का सोबती, तो चोरों का सोबती.
ओ भैया, हाँ
मेरे बच्चों को पन्ने चुन्ने लगाते मेरे भी अच्छे.
और मेरे पन्ने को, मेरे बच्चों को कागज चुनने लगा था क्या? पन्ना तो भी बिक जाता, कागज कौन लेता?
पहले तोटे चुनते फिर रहे हैं बच्चे.
ए चला 61,000 की जबान
अरे वो 50 के लेता नहीं, नहीं लेता वो 50 के.
क्या नहीं रे?
ये 47,000 के गोरे में 50 बोले थे तुमने उसको.
किने बोला 50? किने बोला 51? बरं किने बोला 51,000?
सात
ए 2 मिनिट सुन.
तुम्ही
अ काका, तू 51,000 सांगा
अरे ये
हा
तू म्हणे 10,000 कापिले मला 51,000 रुपये द्या म्हणे. असा शब्द होता तुला
51 बोले थे
हा बरोबर बरोबर.
10,000 गावले म्हणे.
दादा शेतकरी माणसं आलेले
10,000 असं हे चला.
बरोबर.
रांजणगावचे, हे आपण यांना
हो.
51ला 1 रुपया कमी नाही.
आहे का आहे का आहे का? बरोबर बरोबर,
डायरेक्ट राजनगाव नेले आम्ही.
कुठून गेले तू?
रांजणगाव आहे. बरोबर बरोबर. त्यांनी शब्द ऐकला होता दादा. हा बर, द्या नोट द्या.
इम्रान सोमरान.
दादा तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
1,51,000 सांगायचे, 1,51,000 सांगायचे.
1,51,000 सांगायचं.
बरं बोला बरं, कोणतं गाव तुमचं नाव सांगा, तुमचं गाव नाव नाव.
सौंदाणे.
समदान.
भाऊ
नाव काय आपलं?
शिवाजी हरी सूर्यवंशी.
शिवाजी हरियाणा सौंदाण्याचे.
हरी सूर्यवंशी.
ए बैला होणार रे, ओढा बैला ओढा पुढे, ओढा बैला ओढा.
हा ओढा ओढा ओढा, तुम्ही काय करू राहिले?
6-6 दात
पहिले
एक जात एक शिक्का, दादापासून एक शिक्क्याचे बैल आहे.
आप एक सारखे
कुठे गोम बट्टा भवरा असल्यास परत घेऊ. तुम्हाला हातात घ्या ना हो.
नाही,
कस काय मारतील दादा? आज गरीब होता मी, घर होता, मारे मारा लागणार मला पोरगा.
तुमना पोरगा आमना पोरगा नाही.
या तुम्हाला पोरं शेतात या मारतीन बी आणि जीव बी ठेवा. हा चालू आहे 2 मिनिटं. पैसा रोख.
लेकिन नऊ क्या नऊ नका 13 उधार.
9 नका 13 उधार.
आता नाही ना झाला जरा.
परीक्षा दिली.
मी उत्तीर्ण झालेलो आहे, डिप्लोमा माझं फायनल झालेलं आहे. आता इंजिनियर कोर्साला पुण्याला जातोय मी.
चालू आहे आता.
हा, तर आता बरं चला बोला दादा, तुमची नोट्स आहे आपण. बरं बोला, एक एक काम सांगा ना. 86-87ला दांड्या मागे राहणार. मी 95,000 रुपये सांगेल त्याचं.
खरा ना, म्हणजे व्यवहार पैसा निम्मी आते.
नाही कॅश. आटे गाडाले चाका भाजी घ्या, वखर द्या, आटे काय झोपाना झोपी घ्या.
ते बरोबर.
हा, आणि पैक्याना स्टॅम्प लिहि देसो. महिन्यात नाही, 2 महिन्यात, 4 महिन्यात बी व्हिडिओ चालूच आहे.
अरे इसका
हा ते.
मनीसर म्हणला नो पैसा दी टाका. आटे झोप. 2 मिनिटं, 2 मिनिटं, यांचं चालू आहे.
ती नोट कुठं आहे? ती पहिली, पहिली कुठं आहे?
पहिली नोट त्यांची आहे.
द्या नोट चारही गोरे द्या, चला जाऊ द्या.
नाही, आता यांचं चालू आहे.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
दोनचं करा पहिले, दोनचं करा, दोनचं करा, दोनचं करा, दोनचं करा त्यांचं.
हे रोखचोक थोडस ऐका ना तुम्ही. नाही नाही, मी काय म्हणतो ते तुम्हाला सांगेल, रोखचोक पैसे चारी गोऱ्यांचे पैसे मोजून घ्या.
अरे घाबरू नको, घाबरू नको, रोख देत येत नाही. 86ला आणि 87ला बी देत नाही दादा.
मी काय म्हणतो, मागं मेले 20, अरे 20
घे तुझी नोट घे. नाही नाही देत. फक्त 2 मिनिटं हा व्यवहार करूया. जबान जायला ना आपली. हा चला दादा बोला. मारू का? नाही, 90 नका म्हणा दादा, 90,000 म्हणताय.
90,000.
बरं, हे 95,000 रुपये आपण सांगितलेले आहे. फक्त आता आहे ना थोड्यावरून राहिलेले आहे. दादा तुम्ही सांगा एक शब्द मी. बरं दिले.
कसं होणार आहे माहिती आहे का?
हा, खाणार कोण?
शिजवणार कोण आहे आणि खाणार कोण आहे?
100%.
हे बा, शिजवले यांनी, खाल्ले त्यांनी.
दादा.
हा, 95ला दिले, 91चे दिले, 95ला थापी मारणार.
95,000.
फक्त कुठे घ्या वासरं गेली त्या व्यवहार इकडे होणार आहे.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या थोडस, पुढे घे थोडस, पुढे घे.
दादा गेले, पहिले गेले. नाव सांगा.
फिरव फिरव त्यांना. हो इकडे बस, थांबवा तिथं, तिथं थांबवा, थांबा सांगा, नाव सांगा.
पुढे या, गर्दीमध्ये घ्या. थांबा, चला नाव सांगा तुम्हाला.
उभा राहा ना
या इकडे उभे राहा.
जरा उभा राहा.
शेतकरी उभा. शिजवले कोणी आणि खाल्ले कोणी असं झालं आता.
खाल्लं कोणी? बरोबर.
ज्याच्या नशिबात होते पण त्यालाच भेटले.
त्यालाच भेटले आणि यांनी आपल्या शब्दाला मान देऊन घेतलेले.
खरी गोष्ट. बरोबर.
फक्त 91,000 रुपयाचा व्यवहार झालेला आहे.
फक्त 91,000ला.
हो, पैसे रोख आहे.
91,000चा व्यवहार झालेला.
91,000. तुमचं नाव सांगा दादा.
शिवाजी हरी.
हरीश सूर्यवंशी. मान्य दादा तुम्हाला?
आवाज मारे जरा, आवाज
देऊ बरं, द्या दिले.
या आवाज जरा.
चला बाबा.